उल्हासनगरात अनेक महिन्यांपासून भुयारी गटार योजनेचं काम महापालिकेकडून सुरू आहे. यासाठी शहरातील सर्वच रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे रस्त्यावरील माती आणि धुळीचा स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहेत. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पालिका आयुक्तांना एक पत्र लिहिलं असून सदर खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन केलं जाईल, असा इशारा या पत्रातून दिला आहे.
गेल्या सहा सात महिन्यापासून उल्हासनगर महानगरपालिकेने जे भुयारी गटारीचं काम अ, जे शहरामध्ये चालू आहे, रस्ते खंदून ठेवले, तर रस्त्याचे काम खूप धीमी गतीने चालू आहे. त्याच्यामुळं धूळ माती तुम्ही या ठिकाणी बघू शकता, धूळ मातीचं कसं साम्राज्य या शहरामध्ये तयार झालंय. त्याच्यामुळं उल्हासनगर शहरातील सर्व नागरिकांना एवढा अत्यंत त्रास होत आहे. लंग्सचा प्रॉब्लेम, अस्थमाचा प्रॉब्लेम होतोय, दम्याचा प्रॉब्लेम होतोय धुळीमुळं. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना आमची मनसेच्या वतीने हात जोडून नम्र विनंती, लवकरात लवकर या विषयावर त्यांनी लक्ष देऊन जे रस्ते खंदून ठेवलेले आहे त्याच्यावर लवकरात लवकर या लोकांनी सीसी करावा, नाही तर अन्यथा मनसे आपल्या स्टाईलने आंदोलन छेडू येत्या आठ दिवसात.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.